ताजा बातम्यां साठी महान करियला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा दोन माजी महापौरांचा अनेक नगरसेवकांचा होणार पक्ष प्रवेश महापालिकेत महापौर राष्ट्रवादीचा आमदार इद्रिस नायकवडी मिरजेत शुक्रवारी सायंकाळी चार वाजता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत शाही दरबार हॉल येथे माजी महापौर किशोर जामदार आणि माजी महापौर मैनुद्दीन बागवान सहित अनेक नगरसेवकांचा पक्षप्रवेश होणार आहे अनेक माजी नगरसेवक राष्ट्रवादीत आल्याने राष्ट्रवादीची ताकद आणखी जास्त वाढली आहे आगामी सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी हा एक नंबरचा पक्ष होणार असल्यामुळे महापौर राष्ट्रवादीचाच होणार आहे असे आमदार इद्रीस नायकवडी यांनी सांगितलं महायुतीकडे यापूर्वी तीस जागांची मागणी केली होती मात्र अनेक माजी नगरसेवक पक्षात आल्यामुळे त्यापेक्षाही अधिक जागा राष्ट्रवादीला द्यावे लागतील योग्य जागा मिळाल्या नाही तर मात्र राष्ट्रवादी स्वबळावर निवडणूक लढणार असल्याचा इशारा आमदार इंद्रिस नायकवडी यांनी दिला आहे मिरजेत आमदार इद्रिस नायकवडी हे प्रसार माध्यमांशी बोलत होते यावेळी माजी नगरसेवक जमील बागवान माजी नगरसेवक अतहर नायकवडी ईश्वर जनवाडे राधिका हरगे शीतल सोनवणे उपस्थित होत्या मिरज उद्या एकोणीस तारखेला त्या ठिकाणी आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या मिरज शहराला येत आहेत त्यांचा दौऱ्याचा कार्यक्रम आलेला आहे की काही मिरज शहरातले काही प्रमुख उपमहापौरांसह महापौरासह काही नगरसेवक आमच्या पक्षात प्रवेश करत आहेत आणि त्यांचा पक्षप्रवेश त्यांच्या हस्ते आणि कार्यकर्त्यांचा मेळावा अशा कार्यक्रमासाठी नामदार दादा हे मिरज शहरात येत आहेत ते दुपारी चार वाजता पोचत आहेत काकी रोडवरील आपल्या शाही दरबार इथं तिथं हा मेळावा आणि पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होईल त्यानंतर नवीन पक्षप्रवेश करणाऱ्यांच्यापैकी माझे महापौर किशोर जामदार यांच्या घरी सदिच्छा भेट त्यानंतर माझी महापौर मणुंजन बागवान यांच्या घरी सदिच्छा भेट तिथेच आमचे माजी मा नगरसेवक जे पूर्वीपासूनच आता राष्ट्रवादीमध्ये काम करत आहेत ते जमिलीभाई बागवान यांच्या घरी चहापाणी किंवा सदिच्छा भेट असा कार्यक्रम आहे आणि हे भेटीचे कार्यक्रम अटकून पुन्हा अजितदादा हे बारामतीला रवाना होणार आहेत अगदी वेळेवर कार्यक्रम सुरू होईल आणि वेळेच हे कार्यक्रम संपून कारण संध्याकाळी पुन्हा बारामतीलाही त्यांना कार्यक्रमांना काही उपस्थित राहायचं आहे त्यामुळं उद्याचा हा कार्यक्रम नामदार अजितदादांचा जो मजा प्राप्त झालेला आहे तो असा आहे त्यानुसार उद्याचे कार्यक्रम सर्व व्यवस्थितपणानं पार पाडले कोणत्या पक्षातून थोडी माहिती आता खरं तर ते उद्याच बोललेलं बरं असेल कारण काँग्रेसमधले काही आहेत काही तुतारीमधले म्हणजे जुन्या राष्ट्रवादीतले काहीजण आमच्या महायुतीतल्याच घटक पक्षातले असतील असं म्हणजे असं काय नाही आहे त्यामुळं सगळ्यात पक्षातल्या लोकांचं आकर्षण आमच्याकडे आहे त्यानुसार सगळ्याच पक्षाचे प्रतिनिधी आपल्याला दिसतो निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता काय माहिती आता प्रस्ता तो प्रस्ताव प्रस्ता वगैरे देण्याची जबाबदारी आमच्या दे शहर जिल्हाध्यक्षांना आपण दिली होती त्यानुसार त्यांनी पूर्वी तीस जागाची मागणी केली होती परंतु आता आमचं बळ पाहता आमच्याकडे येणारे लोक आमच्याकडे उपलब्ध असणारे सक्षम उमेदवार निवडून येण्याच्या क्षमतेचे उमेदवार पाहता आता त्यात कदाचित वाढ होण्याची शक्यता आहे आणि त्यानुसार मग त्यांच्याशी जर बोलायचं झालं तर ते बोलतील नक्कीच आपण आज जी परिस्थिती पाहता त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरचा पक्ष असेल आणि त्यामुळं जो एक नंबरचा पक्ष असतो तो महापौर पदाचा दावेदार असतो हे नैसर्गिक आहे आणि त्या निसर्ग नियमाने मी सांगतोय की आमचा पक्ष उद्याच्या महापौर पदाचा दावेदार आहे हा तो पुढचा प्रश्न आहे पण नाही नाही एक सांगतोय का आमची तयारी आपण पाहता की आम्हाला जर युती नाही झाली तर स्वबळावर लढायला कोणती अडचण नाही आहे पण प्रायोरिटी युतीला असणार आहे युतीत जर न्याय मिळाला नाही व्यवस्थित समाधान नाही झालं तर मग मात्र स्वबळावर लढावं लागेल